आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखले जाणारे गोटीगाव सध्या गंभीर समस्येला सामोरे जात आहे नाशिक मुंबई महामार्गालगत श्रीपाद बाबानगर येथील भुयारी पुलाजवळील रस्ता पूर्णपणे खड्ड उकडून खड्डेमय झाला आहे रस्त्याची दयनीय अवस्था पाहता पादचारी वाहनधारक तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे स्थानिक नागरिकांनी या समस्येबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली आहे अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या इशारा देण्यात आला आहे एटीपी साठी विशेष प्रतिनिधी भागीर आज आपण या ठिकाणी उपस्थित आलो यासाठी उपस्थित आहेत की खऱ्या अर्थानं नाशिक मुंबई महामार्ग आहे नॅशनल हायवे या ठिकाणी आहे आणि या नॅशनल हायवेच्या लगत जो या ठिकाणी स्पीडपाथ बाबा नगर आहे इथे जाण्याचा आपण रस्ता बघितला तर अतिशय अवघड असा रस्ता आहे शाळेतरी विद्यार्थी येता जात आहेत लोकांना त्या ठिकाणी लोकांचे अतिशय हाल होत आहे खऱ्या अर्थानं जर याला रस्त्याकडे दुर्लक्ष संपूर्ण मोठी ग्रामपालिका असेल इगतपुरी तालुक्यातील प्रशासन असेल नॅशनल हायवेचे काही अधिकारी असतील यांचं असतील दुर्लक्ष आहे कारण हा जो महत्त्वाचा रस्ता आहे हा हॉस्पिटलसाठी जातो लोकांना त्या ठिकाणी आपला जीव मुठीत घेऊन त्या बाजूला जावं लागतं तिथून पाणी वाहत आहे काही काही शाळकरी विद्यार्थी या ठिकाणी घसरून या ठिकाणी अपघात झालेले आहेत टू व्हीलरवाल्यांचे दे देखील अपघात झालेले आहेत याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हा रस्ता असेल आणि नॅशनल हायवेचे जे अधिकारी असतील यांनी लक्ष देऊन त्वरित हा रस्ता पूर्ण करण्याची मागणी देखील रहिवासी असतील स्थानिक नागरिक असेल आणि श्रीपाद बामानगरमधील सर्व नागरिकांची खऱ्या अर्थानं मागणी आहे हा रस्ता त्वरित पूर्ण करून या ठिकाणी हे जे काम आहे हे काम त्वरित पूर्ण करावे अशी लोकांची मागणी